लहान लहान मुलापासून ते मोठ्या व्यक्तीपर्यंत आवडणारे आपले हे मुरमुऱ्याचे लाडू क्रिस्पी असे झाले. तुम्हाला आवाजसुद्धा येत आहे व्हिडिओमध्ये, बघा मस्त छान झाले आहेत. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय shital Recipe. Shital Recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाकाची रेसिपी पाहणार आहोत, तर ती म्हणजे मुरमुऱ्याचे लाडू करून दाखवणार आहे मी तुम्हाला. तर माझं काम आहे अवघड रेसिपीला सोपं करून दाखवणे. तर गुळाच्या पाकातील मुरमुऱ्याचे लाडू कसे बनवायचे आहे आणि हे गुळाच्या पाकातील जे मुरमुऱ्याचे लाडू आहे तर आपल्या लहान मुलांसाठी खूप हेल्दी आहे. गूळ हा शरीरासाठी खूप चांगला आहे. तर हे अगदी सोपी पद्धत आहे, झटपट आहे, बनवण्यासाठी फास्ट आहे आणि तुमच्या लहान मुलांना तर खूपच आवडतील. तर हे एक वेळेस बनवले तर नेहमीच तुम्हाला हे मुरमुऱ्याचे लाडू तुम्हाला करून मागतील. एखाद्या वेळेस लहान छोटीशी भूक लागलेली असते तेव्हा काहीतरी खायला मागतात, तेव्हा हे लाडू बनवून द्यायचे. तर त्यासाठी इथे आपल्याला मुरमुरे लागणार आहे. तर इथे मी ह्या काचेच्या वाटीने गूळ घेतला, या वाटीने 3 वाट्या मुरमुरे आहेत आणि 1 वाटी गूळ आहे. तर हे मुरमुरे मी थोडेसे नॉर्मल गरम करून घेतलेले आहेत. तर आपल्याला क्रिस्पी होण्यासाठी थोडेसे गरम करायचे आहे. आणि आपल्याला आता गुळाचा पाक बनवायच्या आधी सुरुवातीला आपल्याला इथे ताटाला तूप लावून घ्यायचे आहे. थोडंसं जास्त तूप घालायचं आहे, पूर्ण ताटाला लागेल एवढं इतपत आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. कारण तर ही क्रिया फास्ट करावं लागते, जर नंतर जर तूप लावत बसाल तर ते लवकरच कडक होऊन बसते, म्हणून अगोदरच ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला हाताला तूप लावायची गरज नाही लाडू बांधता वेळेस. तर बघा अशा पद्धतीने इथे आपल्याला ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. तर ही एकदम सोपी पद्धत आहे लाडू बनवण्याची. तर आता आपल्याला इथे पॅनमध्ये साजूक तूप घालून घ्यायचं आहे 2 चम्मच. तर इथे मी 2 चम्मच तूप घालून घेतलेलं आहे. तर तूप थोडंसं छान असं गरम झालं की त्यामध्ये 1 वाटी किसलेला गूळ घालायचा आहे. तर बघा, किंवा फोडून घेतला तरी चालेल, पण किसून जर घेतला तर लवकरच त्याची चाचणी तयार होते. म्हणून मी इथे पाक करता वेळेस कधी नेहमी गूळ हा किसून घेत असते, तर किसणीवर किसून घ्यायचा आहे. तर बघा आता आपल्याला हे गूळ असा छान याच्यावर विरघळू द्यायचा आहे, आपल्याला पाक बनवायचा आहे. तर इथे आपल्याला जी गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियमच ठेवायची आहे. जर तुम्ही हाय ठेवली तर ते करपण्याची शक्यता असते आणि खूपच फास्ट होते. तर त्यामुळे आपल्याला नेहमी चाचणी बनवता वेळेस गुळाची असो या साखरेची, तर लो टू मीडियम फ्लेमच ठेवायची आहे गॅसची. तर बघा अशा पद्धतीने आपल्या इथे गूळ वितळत आलेला आहे. तर छान असा इथे विरघळलेला आहे. तर ही आपल्याला लाडूसाठी परफेक्ट झालं का नाही हे बघण्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाणी घेऊन आपल्याला चेक करायचं आहे की आपला पाक योग्य झालेला आहे का. तर बघा, इथे मी वाटीमध्ये पाणी घेतलं आणि त्यामध्ये हे चाचणी टाकून पाहिली गुळाची. तर बघा, याची अशी छान अशी गोळी बनलेली आहे. तर म्हणजे आपला इथे पाक मुरमुरेच्या लाडू बनवण्यासाठी योग्य झालेला आहे. तर आता आपण काय करायचं आहे, मुरमुरे जे आहे भाजलेले ते थोडेसे नॉर्मल गरम केलेले ते आपल्याला यामध्ये थोडे थोडे करून पूर्ण टाकून द्यायचे आहे. बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याच पद्धतीने तुम्ही जरी बनवलं तर तुमचीसुद्धा अजिबात बिघडणार नाही. सोपी पद्धत दाखवलेली आहे मी. परफेक्ट असे आपले इथे लाडू बनतात आणि हे तुमचे मुलं शाळेतून आल्याच्या नंतर काहीतरी खायला मागतात त्यावेळेस तुम्ही हे पौष्टिक मुरमुऱ्याचे लाडू देऊ शकता. तर बघा, अगदी सोपी पद्धत आहे. फास्टमध्ये हे पूर्ण गुळामध्ये हे पाक मुरमुरे असे पूर्ण हे होईपर्यंत पाकामध्ये भिजेपर्यंत आपल्याला यावर असे परतत राहायचे आहे. बघा, पांढरे कुठेही राहिले नाही, पूर्ण गुळामध्ये झालेले आहेत. तर आता आपल्याला लावले ताटाला तूप लावून घेतलेलं होतं सुरुवातीलाच आपण. तर फास्टमध्ये आपल्याला हे यामध्ये टाकून घ्यायचे आहे. झटपट क्रिया करायची आहे. गॅसच्या साईडला कुठेही न जाता हे आपल्याला मुरमुऱ्याचे लाडू वळवायचे आहे. थोडंफार थंड झालं की लगेच आपल्याला असं हातावर घेऊन लड्डू बनवायचे आहे. बघा, लड्डूसुद्धा फास्ट आणि लवकर होतात. बघा, दोन्ही हाताच्या मुठीच्या साह्यात घ्यायचे आणि ह्या दोन बोटांनी दाबून घ्यायचे आहे. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी झटपट होतात आणि लवकर बांधल्या जातात. तर बघा, खूप छान असे आपल्या इथे झटपट असे मुरमुऱ्याचे लाडू बनवून तयार आहे. अगदी 5 मिनिटातच बनवून तयार होतात. तुम्ही पाहू शकता किती फास्ट आपला इथे पाकही झाला आणि लड्डूसुद्धा बनवून तयार आहे. तर तुमचे मुले नक्कीच आवडीने खातील आणि एक वेळेस बनवले तर नेहमीच बनवायला सांगतील. तर मंडळी, माझा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर एक पटकन लाईक ठोका व तसेच बाजूला बेल आयकन आहे त्यावरही प्रेस करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर हा माझा तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. बघा, किती सुंदर असे क्रिस्पी आपले इथे मुरमुऱ्याचे लाडू बनवून तयार आहे. तर सर्वांनाच आवडतील असे आपले इथे मुरमुऱ्याचे लाडू बनवून तयार आहेत. अशाच एका छानशा रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, मस्त राहा आणि कमेंट करत राहा. तुम्ही माझा मुरमुऱ्याच्या लाडूचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.